नमस्कार, AnubhutiTarotच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे CollectiveReading करणार आहोत आणि पाहणार आहोत तुमची आध्यात्मिक यात्रा कुठपर्यंत आलेली आहे, तुमची ऊर्जा काय आहे त्या बाबतीत आणि ब्रह्मांडाचं तुमच्यासाठी काय मार्गदर्शन आहे. आपण इथे आकाशिक कार्ड्स वापरत आहोत, पण मला तुम्हाला इथे सांगायला आवडेल की जर तुम्हाला TarotReading करायचं असेल, आपली नेहमीची ही जी टॅरो कार्ड्स असतात ती कशी वाचायची त्याबाबतचं ज्ञान तुम्हाला घ्यायचं असेल, ते रीडिंग कसं करायचं, ह्यांचा अर्थ काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर आमचं वर्कशॉप लवकरच सुरू होत आहे. तुम्ही मला संपर्क करू शकता अधिक माहितीसाठी. माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे 9152555 315. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा हा व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे, तुम्ही नक्की संपर्क साधा. आजचं रीडिंग मात्र आपण आकाशिक कार्ड्सद्वारे करणार आहोत. तुमची आध्यात्मिक यात्रा कुठपर्यंत आलेली आहे त्याबाबत तुमची ऊर्जा आता काय आहे? Commitment, view of ego, eight of scroll, six of roses, three of keys, two of scroll, six of scroll, Add some Archangel Michael, sorry, Archangel Raphael, Seven of Scroll आणि रिफ्लेक्शन. बॉटम ऑफ the डेकचं card आहे रिफ्लेक्शनचं. ह्या रीडिंगद्वारे आपण पाहतोय तुमची आध्यात्मिक यात्रा कुठपर्यंत आलेली आहे, तुमची ऊर्जा काय आहे त्या बाबतीत, आणि नंतर आपण ब्रह्मांडाचं काय मार्गदर्शन आहे हे सुद्धा पाहणार आहोत. वन ऑफ रोजेसचं कार्ड आणि त्याच्या खाली आहे टू ऑफ स्क्रॉल. हे कार्ड सांगतंय की जिथे कुठे तुमचं द्वंद्व होत होतं संसार आणि आध्यात्मिक गोष्टी, तिथे तुम्हाला आता जे काही तुमच्या बाबतीत झालेलं आहे आतापर्यंत, जे अनुभव तुम्हाला मिळाले या यात्रेवर, त्यानंतर आता स्पष्टता आली आहे की नेमकं तुम्ही काय केलं पाहिजे, किती महत्त्व सांसारिक गोष्टींना दिलं पाहिजे, किती महत्त्व तुम्ही आध्यात्मिक गोष्टींना दिलं पाहिजे, हे संतुलन कसं ठेवणं आवश्यक आहे, या सगळ्या गोष्टी आता तुम्हाला नीट कळल्या आहेत. पुढचं कार्ड आहे फोर ऑफ रोजेस आणि त्याच्या खाली आहे सिक्स ऑफ स्क्रॉल. हे कार्ड काय सांगतंय की आधी कुठेतरी तुम्हाला तो अहंकार होता की मी खूप व्यस्त आहे, मला अजिबात वेळ नाहीये, माझ्याकडे खूप काम आहे, माझ्याकडे वेळ थोडा आहे. हा एक प्रकारे माणसाला अहंकारच असतो आणि तो अहंकार तुमचा मोडून काढलाय ब्रह्मांडाने आणि यामुळे हा एक धडा तुम्हाला या यात्रेवर मिळालेला आहे. या अहंकारातून तुम्ही आता बाहेर आलेले आहात. ब्रह्मांडाने अशी काही स्थिती तुमच्या आयुष्यात निर्माण केली आहे की ज्यामुळे तुम्हाला आता हा अहंकार राहिलेला नाही की माझ्याकडे वेळच नाही किंवा मी खूप कामात व्यस्त आहे.
एट ऑफ स्क्रॉल आणि त्याच्या खाली ॲडसमचं हे कार्ड आहे. हे कार्ड काय सांगतंय की आत्तापर्यंत तुम्ही जो काही अनुभव या यात्रेवर घेत आलेला आहात त्यानंतर तुमच्या लक्षात आलंय की प्रत्येक वेळी आपल्याकडे दोन रस्ते असतात आणि प्रत्येक वेळी तुम्हाला प्रश्नचिन्ह असतं की आपण ह्या मार्गाने जावं की त्या मार्गाने. आणि आत्तापर्यंतच्या अनुभवातून तुम्हाला हे लक्षात आलेलं आहे की तुमचे देवदूत तुम्हाला अशा वेळी मदत करतात, ते तुम्हाला मार्गदर्शन करतात, ते तुमच्या अवतीभोवती कायम आहेत. या यात्रेवर तुम्ही जेव्हा नवीन असाल तेव्हा कदाचित देवदूत आपल्याला मदत करतात या गोष्टीवर तुमचा विश्वास तितका नसेल, पण आता अनुभवाने आतापर्यंत ज्या काही गोष्टी तुमच्या आयुष्यात घडल्या त्यानंतर तुमचा हा विश्वास दृढ झालेला आहे की देवदूत तुम्हाला मदत करतात. आणि त्यामुळे जेव्हा कधी अशी स्थिती तुमच्या आयुष्यात होते तेव्हा तुम्ही निश्चिंत राहता. तुम्हाला माहिती आहे की देवदूत तुम्हाला नक्की मदत करणार आहेत, कारण तुम्ही सुद्धा त्यांची प्रार्थना नेहमी करता, त्यांना thank you म्हणता. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्यांच्याशी कनेक्ट करतात आणि हे कनेक्शन तुमचं चांगलं असल्यामुळेच देवदूत तुम्हाला मदत करतात. सिक्स ऑफ रोजेसचं कार्ड आहे आणि त्याच्या खाली आहे आर्केंजल रफायल. हे कार्ड सांगतंय की जे प्रेमाचं युद्ध होतं, ज्या द्वंद्वाने तुमचं खूप सारं नुकसान केलं असेल, तुमचं आयुष्य अशांत झालं असेल आणि कुठेतरी वेदना तुम्हाला सहन कराव्या लागल्या असतील, हे जे काही द्वंद्व होतं तिथे आता तुम्ही त्या युद्धाला प्रेमाने पाहत आहात, कारण तुम्हाला हे कळलंय की प्रेम सगळं काही जिंकू शकतं. जे झालं ते आपल्या चांगल्यासाठीच झालं ह्या गोष्टीवर विश्वास ठेवून तुम्ही एका प्रेमाच्या ऊर्जेशी जोडले गेले आहात आणि त्यामुळे तुमचं जे दुःख होतं, ज्या वेदना तुम्हाला या द्वंद्वामध्ये मिळाल्या त्या ब्रह्मांडाद्वारे आर्केंजल रफायल तुमची मदत करत आहेत. तुमचं हृदयचक्र आता संतुलित आहे. हे जेव्हा युद्ध झालं, हे नात्यांबाबतचं युद्ध असेल, प्रेमाचं युद्ध असेल, जिथे तुम्हाला खूप वेदना पीडा मिळाली, त्यामुळे तुमचं हृदयचक्र ब्लॉक झालेलं असू शकतं आणि अशा तुमच्या वाईट परिस्थितीमध्ये आर्केंजल रफायल तुमच्या मदतीला आले, त्यांनी तुम्हाला हिलिंग दिलं, त्यांनी कुठल्या ना कुठल्या व्यक्तीच्या मार्फत म्हणा किंवा त्यांनी नेहमीच तुम्हाला साथ दिली आणि त्यामुळे तुमचं हृदयचक्र संतुलित झालेलं आहे.
आणि आता तुम्ही सुद्धा इतरांना प्रेम देण्याच्या ऊर्जेमध्ये आलेले आहात. प्रेमाचं महत्त्व तुम्हाला कळलेलं आहे. हे सुद्धा या आध्यात्मिक यात्रेवरचं हा सुद्धा एक धडा तुम्ही शिकलेला आहात की प्रेमाने सगळ्या गोष्टी होऊ शकतात. थ्री ऑफ कीज आणि त्याच्यानंतर सेवन ऑफ स्क्रॉलचं हे कार्ड आहे. ही कार्ड सांगतायत की तुमच्या आयुष्यात राजकारण तुम्ही पाहिलं, पांढऱ्या काळ्या पटावरचा हा जो गेम आहे, माइंड गेम जी माणसं खेळतात किंवा राजकारणाचा जो विषय असतो तो तुम्ही अनुभवलात आणि त्यानंतर हे जे काही तुमच्या आयुष्यात झालं त्याने तुम्हाला एक संधी दिली नव्याने जगण्याची. जे तुमचं अपूर्ण कार्य राहिलेलं होतं गेल्या जन्माचं ते पूर्ण करण्याची एक संधी तुम्हाला मिळाली आणि त्यामुळे ह्या सगळ्या वाईट स्थितीतून तुम्हाला एक नवीन सुरुवात करता आली आहे. आता ती सुरुवात तुम्ही केलेली आहे, त्या बाबतीत तुम्ही हळूहळू पुढे जात आहात. हे कार्ड सांगतंय की तुमची प्रगती होत आहे, फक्त ती हळूहळू होत आहे, पण हे कार्य तुम्ही पूर्ण करायला सुरुवात केलेली आहे, ही एक मोठी गोष्ट आहे. रिफ्लेक्शनचं बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे. ते काय सांगतंय की जे तुमच्या मनात विचार आहेत तेच तुम्हाला बाहेर दिसत आहेत. त्याच ऊर्जा तुम्हाला कुठल्या ना कुठल्या व्यक्तीच्या मार्फत समोर येत आहेत आणि याद्वारे ब्रह्मांड तुम्हाला तुमच्या विचारांवर काम करायला शिकवत आहे. एकंदरीत तुम्ही तुमच्या यात्रेवर, आध्यात्मिक यात्रेवर प्रगती करत आहात. तुम्हाला बऱ्याच अनुभवांनी आता हा विश्वास दृढ झालेला आहे की ब्रह्मांड तुमच्या बरोबर आहे. ही जी कार्ड्स आहेत ती सांगतायत की तुम्ही योग्य दिशेने जात आहात, तुमची प्रगती होत आहे. आता आपण पाहू ब्रह्मांडाचं तुम्हाला काय मार्गदर्शन आहे या आध्यात्मिक यात्रेवर. पहिलंच कार्ड आहे द विलोचं. हे कार्ड सांगते आणि हे कार्ड आलंय एट ऑफ स्क्रॉलच्या वर. हे कार्ड काय सांगतंय की ब्रह्मांड तुमच्या बरोबर आहे. हे कार्ड म्हणजे ब्रह्मांडाचं पूर्ण सहाय्य तुम्हाला आहे. ब्रह्मांड तुमच्या आयुष्यात अशी स्थिती निर्माण करेल की जेणेकरून तुम्ही या अशा जेव्हा अडचणीच्या प्रसंगी त्या स्थितीमधून बाहेर पडाल, तुम्हाला मार्ग मिळेल. ब्रह्मांड तुम्हाला मार्ग नेहमीच दाखवणार आहे.
आणि तुम्हाला एक गुरुची भूमिका करायची आहे. हे कार्य तुमचं फार फार महत्वाचं आहे आणि तुम्हाला सुद्धा वेळोवेळी मार्गदर्शन मिळेल, एखाद्या व्यक्तीद्वारे मार्गदर्शन मिळेल किंवा तुमची अंतर्ज्ञान शक्तीच तुम्हाला योग्य दिशा दाखवेल. या आध्यात्मिक यात्रेवर आता हे कार्य जे तुम्ही सुरू केलेलं आहे, हळूहळू तुमची प्रगती होतीये, पण ब्रह्मांड इथे तुम्हाला सांगतंय की विश्वास ठेवा, तुमच्या आयुष्यात जी काही स्थिती आहे तिथे ब्रह्मांड तुम्हाला नेहमीच मदत करणार आहे. तुम्हाला तुमचं हे जे कार्य आहे ते पूर्ण करायचं आहे, त्यातूनच तुमच्या आयुष्यात समृद्धी येणार आहे आणि ही समृद्धी सुद्धा नक्कीच येणार आहे. फोर ऑफ फोर्सेसचं कार्ड आहे. जे काही तुम्ही आत्ता जी काही मेहनत आत्तापर्यंत घेतलेली आहे त्या बाबतीत आता तुम्हाला चांगले परिणाम दिसायला सुरुवात होणार आहे. डिवाइन फिजिशियन, ब्रह्मांड तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही एक हीलर आहात, तुम्ही एक गुरु आहात. ह्या गोष्टी स्वतःला पुन्हा पुन्हा सांगा. तुमच्या आयुष्यात जे काही तुम्ही पाहिलं आतापर्यंत, हा जो माइंड गेमचा खेळ तुम्ही अनुभवला, शिवाय अहंकार किंवा ह्या ज्या मनाच्या स्थिती आहेत आपल्या किंवा प्रेमाचं महत्व, ह्या गोष्टी तुमच्या अनुभवातून तुम्ही शिकले आहात आणि त्यामुळे तुम्ही ज्ञानी आहात, त्यामुळे तुम्ही इतरांचा उपचार चांगला करू शकता. आणि हेच ब्रह्मांडाचं कार्य तुम्हाला पूर्ण करायचं आहे, हेच तुम्हाला समृद्ध करणार आहे, हेच तुम्हाला खूप काही देणार आहे. आयुष्यात स्थिरता सुद्धा हेच देणार आहे. तुमच्या आयुष्यात जर सुख समृद्धी येणार असेल तर ह्याच कार्यातून येणार आहे. आणि ब्रह्मांड इथे तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही या नवीन यात्रेवर आहात. तुमची ही यात्रा आता चालू झालेली आहे. म्हणजे आतापर्यंत ह्या यात्रेवर होता जिथे अनेक गोष्टींची परीक्षा तुमची घेतली गेली आणि आता तुम्ही या यात्रेवर आलेले आहात जिथे तुम्हाला हे कार्य करायचं आहे, जिथे तुम्हाला तुमची गुरुची भूमिका करायची आहे, अनेक विद्यार्थ्यांना घडवायचंय, त्यांना मार्गदर्शन करायचंय किंवा एक हीलर म्हणून इतरांचा उपचार करायचा आहे.
आणि हे ब्रह्मांडाचं कार्य आहे. इथे मध्यावर ब्रह्मांड आहे. परिवर्तन तुमच्यामध्ये येत जाईल आणि त्या त्या गोष्टी तुम्हाला प्राप्त होतील. तसं तसं मार्गदर्शन वेळोवेळी तुम्हाला मिळेल. ही यात्रा तुमची तुम्हाला कळलेली आहे आणि ह्या यात्रेवर असताना तुम्हाला इथे शेवटचं कार्ड सांगतंय की या यात्रेनेच तुम्ही समृद्ध होणार आहात. ही यात्राच तुम्हाला खूप काही देणार आहे. आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे द स्क्राईबचं. हे कार्ड सांगतंय की तुम्ही इतर माणसांना काही ना काही अशा गोष्टी द्याल, पुस्तक म्हणा किंवा तुम्ही जे काही विचार मांडाल त्याद्वारे इतरांचं भलं होणार आहे. इतरांना त्यातून काही ना काही रोजगार मिळू शकतो. जसं या कार्डमध्ये इथे एक व्यक्ती आहे आणि तिच्या हाताखाली खूप सारी माणसं आहेत. म्हणजे तुमची भूमिका फार महत्वाची आहे. तुमच्यामुळे अनेकांचं भलं होणार आहे. तुम्ही जे काही निर्णय घेत आहात, तुमचं जे काही चाललेलं आहे, त्या सगळ्या गोष्टींचा परिणाम अनेक लोकांवर, त्यांच्या आयुष्यावर होणार आहे. त्यामुळे तुमची भूमिका अत्यंत महत्वाची आहे. तुमची ही यात्रा आता एका नव्या यात्रेवर येऊन पोचली आहे. म्हणजे ही नवीन यात्रा तुमची सुरू झाली आहे, जिथे तुम्हाला जे ज्ञान तुम्ही घेतलं, जे अनुभव तुम्ही घेतलेत, जी अनुभूती तुम्ही घेतली, त्या सगळ्याचं तुम्हाला आता ज्ञान झालेलं आहे. ते इतरांना आता द्यायचं आहे. हे होतं तुमचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.